रसम ही एक साऊथ इंडियन डिश आहे. महाराष्ट्रात आपल्याकडे जसा वरण भात खाल्ला जातो तसंच साऊथ इंडियन घरांमध्ये रसम भात आवडीने खातात. नमस्कार मंडळी, मी Siddhali. Welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि असेच मस्त मजेत राहा. आज आपण बनवणार आहोत तूर डाळीचे रसम. यामध्ये मी माझा एक छोटासा ट्विस्ट ॲड केला आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. त्याचबरोबर आज आपण बनवणार आहोत घरगुती रसम मसाला. हा मसाला आपण महिनाभर स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. So let's start with the recipe. सर्वात आधी आपण अर्धा वाटी तूर डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर आपण ही तूर डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवणार आहोत. आता अर्धा तास झालाय, यामधील पाणी आपण काढून घेऊया. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण ही तूर डाळ घालूया. तूर डाळ घालून झाल्यावर यामध्ये आपण टोमॅटो घालूया. मी इथे एक टोमॅटो रफली चॉप करून घेतला आहे. आता यामध्ये आपण घालूया अर्धा टीस्पून हळद आणि त्यानंतर घालूया पाणी. यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. तुम्ही हे भांडं न वापरता डिरेक्टली कुकरमध्ये सुद्धा डाळ शिजवू शकता. आता कुकर बंद करून आपल्याला चार शिट्ट्या होईपर्यंत ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया. कुकर थंड होईपर्यंत आपण रसमचा मसाला बनवूया. रसमचा मसाला बनवायला अगदी सोपा आहे. त्यासाठी आपण इथे एक भांडं घेऊया. भांडं थोडं गरम झाल्यावर यामध्ये घालूया एक टीस्पून धणे. आता यामध्ये घालूया अर्धा टीस्पून जिरे. नॉर्मली आपण जेवढे धणे घेतो त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे जिरे घ्यायचे आहे. त्यानंतर घालूया पाव टीस्पून मेथीदाणे. मेथीदाणे जास्त घातले तर यामध्ये कडवटपणा येऊ शकतो. आता घालूया एक टीस्पून काळी मिरी. हा मसाला बनवताना कोणताही पदार्थ स्किप करू नका. एक टीस्पून तूर डाळ, एक टीस्पून चणा डाळ. त्यानंतर घालूया चार ते पाच लाल मिरच्या. तुमच्याकडील लाल मिरच्या जर कमी तिखट असतील तर तुम्ही सहा ते सात लाल मिरच्या यामध्ये घालू शकता. जे साऊथ इंडियन लोक आहेत ते जेवणामध्ये हिंगाचा वापर जास्त प्रमाणात करतात. आता आपण इथे घालूया पाव टीस्पून हिंग. हिंग घातल्यामुळे यामध्ये खूप छान फ्लेवर ॲड होतो. आता यामध्ये आपण घालूया कढीपत्त्याची पाने. हे सर्व आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. हे आपल्याला ड्राय रोस्टच करायचं आहे. आता खूप छान सुगंध येतोय. थोडंसं आता आपण अजून परतवून घेऊया आणि त्यानंतर गॅस बंद करूया. हा मसाला आपण महिनाभर एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअरसुद्धा करू शकतो. सर्व पदार्थ खूप छान पद्धतीने भाजले गेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता हे थोडं थंड व्हायला देऊया. थोडं थंड झाल्यावर आपण हे मिक्सर जारमध्ये घालून वाटून घेऊया. याची आपल्याला बारीक पावडर बनवायची आहे. अशा प्रकारे आपला रसम मसाला तयार झाला आहे. आता आपण फोडणी घालूया. त्यासाठी आपण घेऊया एक कढई. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये घालूया दोन टेबलस्पून तेल. तेल आपल्याला गरम व्हायला द्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं आहे. यामध्ये घालूया एक टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता आपली मोहरी छान तडतडते. यामध्ये घालूया पाव टीस्पून हिंग. आता यामध्ये घालूया पाव टीस्पून उडीद डाळ. उडीद डाळ लाईट ब्राऊन व्हायला हवी.
उडीद डाळीचा आता रंग बदललाय. आपण यामध्ये घालूया आलं. इथे मी अर्धा इंच आल्याचे तुकडे घातले आहेत. आलं थोडं शिजल्यावर यामध्ये आपण घालूया चार ते पाच बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही ती वापरू शकता. याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया खूप सारा कढीपत्ता. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर घालूया दोन लाल मिरच्या. इथे मी बेडगी मिरची वापरली आहे. हे सर्व आपल्याला तेलावर छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालूया अर्धा टीस्पून लाल तिखट. मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत हे आपल्याला तेलावर छान परतवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं ना की मी माझं एक ट्विस्ट यामध्ये ॲड केलं आहे आणि ते म्हणजे या शेवग्याच्या शेंगा. ट्रेडिशनल जे रसम बनवतात त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकत नाहीत, पण ट्रस्ट मी, याचे हेल्थ बेनिफिट्स खूप आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा यामध्ये शेंगा टाका. शेवग्याच्या शेंगांवरची साल काढून याचे छोटे छोटे तुकडे करून आपण यामध्ये घालणार आहोत. हे आता आपल्याला तेलावर छान परतवून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटे आपण ह्या शेवग्याच्या शेंगा तेलावर छान परतवून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपण घालूया दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांना मी मधून चीर मारून घेतली आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया टोमॅटो. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता हे आपल्याला तेलावर छान परतवून घ्यायचं आहे. रसम हे वेगवेगळ्या प्रकारे बनवले जाते, त्यातलेच हे एक व्हेरिएशन आहे. आता टोमॅटो छान मऊ पडलाय. आपण यामध्ये मीठ घालूया. डाळ शिजवताना आपण डाळीमध्ये मीठ घातलं नव्हतं, तर त्याचा अंदाज घेऊन आपण आता इथे मीठ घालूया. आता हे आपण एकजीव करून घेऊया. गॅसचा फ्लेम आता लो ठेवला आहे. आता कुकरमधून डाळ बाहेर काढूया. ही डाळ आता आपल्याला जेवढी जास्त घाटता येईल तेवढी आपण घाटून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये असलेला टोमॅटोसुद्धा मॅश करूया. आता एक गाळणी घेऊन त्यामध्ये हळूहळू डाळ टाकूया. ही आपल्याला व्यवस्थित मॅश करून कढईमध्ये घालायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व डाळ आणि पाणी यामध्ये घालूया. डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे रोजच्या जेवणात डाळीचे वेगवेगळे प्रकार आपण बनवू शकतो आणि त्यातलाच तूर डाळीचे रसम हा एक छान ऑप्शन आहे. अजून कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. डाळ घालण्यासाठी गाळणं वापरण्याचं कारण म्हणजे डाळ आपल्याला व्यवस्थित मॅश करून घालता येईल आणि त्याचप्रमाणे यामध्ये आपण टोमॅटो रफली चॉप करून टाकला आहे. त्याच्या ज्या बिया आहेत त्या या गाळण्यामध्ये राहतील. पूर्ण डाळ यामध्ये घालून झाली आहे. आता आपण हे एकजीव करूया. आता तुम्हाला ही कन्सिस्टन्सी थोडी पाण्यासारखी वाटेल, पण पुढे ही कन्सिस्टन्सी परफेक्ट होईल. रसममध्ये आंबट चव तर यायलाच हवी, त्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत चिंचेचा कोळ. मी थोडी चिंच कोमट पाण्यात पंधरा मिनिटे भिजवून ठेवली होती आणि तेच पाणी आता आपण गाळून घेऊया. तर अशा प्रकारे आपण यामध्ये चिंचेचा कोळ घातला. हे तूर डाळीचं रसम माझं फेवरेट तर झालंच आहे. I hope तुम्हीसुद्धा हे आवडीने खाल.
आता आपण यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट घालूया आणि ती म्हणजे रसम मसाला. इथे मी चार टीस्पून रसम मसाला घातला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रसम मसाला कमी जास्त करू शकता. रसम मसाला बनवताना तुम्ही वापरलेल्या लाल मिरच्या जर जास्त तिखट असतील तर याचं प्रमाण कमी ठेवा. आता आपण हे एकजीव करून घेऊया. रसमची चव असते तिखट, आंबट आणि गोड, त्यामुळेच आता आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. यामध्ये आपण ज्या शेंगा घातल्या आहेत त्या कच्च्याच आहेत. त्या शिजवण्यासाठी आता आपण यावर एक झाकण ठेवूया. गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला आता हे पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. हा रसम मसाला तुम्ही जर बनवून ठेवला तर कधीही तुम्ही झटपट रसम बनवू शकता. हे आपल्याला खूप जास्त उकळायचं नाही आहे, फक्त शेंगा शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आता पंधरा मिनिटे झाली आहेत, हे आपण उघडून बघूया. यामधील शेंगा व्यवस्थितपणे शिजल्या आहेत आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा आता तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट झाली आहे. तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर याचे फोटोज तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर शेअर करून आम्हाला टॅग करू शकता. या दोन्ही अकाउंट्सचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीर घालून आपल्याला हे दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं तूर डाळीचं रसम तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे टेस्ट करून बघूया. यामध्ये rasam powder कमी पडली असेल तर या स्टेजला सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. याचा स्पाइस लेवल एकदम परफेक्ट आहे. रसम हे सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. गरम गरम रसम हे प्यायला खूप छान वाटते. हे डायजेशनसाठी किंवा कफ कोल्ड झालं असेल तर त्यावर सुद्धा खूप गुणकारी आहे. मी तर रसम फक्त भाताबरोबर सुद्धा खाऊ शकते. याबरोबर काही तोंडी लावायला नसेल तरी चालेल, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याबरोबर पापड, भाजी किंवा एखादा फ्राईड फिश सुद्धा खाऊ शकता.
बघितलं ना किती सिम्पल आणि टेस्टी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट सुद्धा करा. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you so much. Bye.